आपल्याकडे 921 आपल्याकडे बूथ आहेत तीन मतदारसंघामध्ये आणि पूर्ण यंत्रणा आमची सज्ज आहे. आता उद्याला आमच्याकडे डिस्पॅच आहे, उद्या आमचे पोलिंग पार्टीज त्या सेंटरवर जातील आणि परवा सकाळी 6-7 पासून संध्याकाळी 6 पर्यंत मतदान पूर्ण प्रक्रिया होणार आहे. तर ही प्रक्रिया आमच्या बाजूने तरी आम्ही पूर्ण पारदर्शकपणे आणि निष्पक्षपातपणे पाळण्याचा प्रयत्न करतो आहोत. आपल्याकडून काही इनपुट आम्हाला तर द्या, या 2 दिवसामध्ये काय आपल्याला असेल तर आमच्याकडे आपल्यालाही अपेक्षा आहे काय तुम्ही आम्हाला माहिती द्यावी, काही जिथे गडबड होत असेल ते आम्हाला सांगावं. फक्त ते एक अजून एक नॅरेटिव्ह मध्ये आपल्या सोशलवरती फिरत होतं की ज्यांची नावं डिलीट केली आहे मतदार यादीमध्ये तर त्यांनाही फॉर्म 17 वरून मतदान केंद्रावरती वोटिंग करता येईल, पण असं करता येणार नाही. आपल्याला ज्यांचं नाव डिलीट झालं ते डिलीटच झालेले आहेत आणि मतदान नोंदणी प्रक्रिया जी आहे ती नामनिर्देशन पत्राच्या शेवटच्या दिवसापर्यंत आपण ओपन ठेवतो, त्यानंतर ती बंद केली जाते. तर यापुढे कोणाला नाव ऍड होणार नाही त्यामध्ये. त्यामुळे जे नाव डिलीट झालं आहे त्याला आता मतदान करता येणार नाही, ही आपल्याकडून सगळ्यांपर्यंत घेत जावं अशी अपेक्षा आहे. पोलीस यंत्रणा आणि महसूल यंत्रणा, म्हणजे आमची निवडणूक यंत्रणा पूर्णपणे आम्ही सज्ज आहोत आणि आम्ही अशी आशा करतोय की यावेळेचं वोटिंग जे आहे, इलेक्शन जे आहे सगळं आपण शांततेने पार पडेल.